संत शिरोमणी श्री मन्मथ स्वामी यांचा 466वा जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. लिंगायत संप्रदायाच्या वतीने सोनार लाईन येथील मन्मथ स्वामी यांच्या मठामध्ये अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी प्रारंभ झालेल्या या सोहळ्याची सांगता बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य पालखी मिरवणुकीने पार पडली. बुधवारी कळंब शहरामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये श्री मन्मथ स्वामी यांची पालखी मिरवणूक निघाली. यामध्ये शेकडो भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. पाहुयात याविषयी अक्षय धुमाळ यांनी ड्रोन कॅमेरेद्वारे घेतलेले दृश्य.
हिंदू म्हणून जगणार.
लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू.